संजय राऊत यांना पंधरा दिवसांची कैद सुनावण्यात आलेली आहे आणि पंचवीस हजारांचा दंड ठोठावलेला आहे. अब्रू नुकसानीच्या खटल्यामध्ये संजय राऊत हे दोषी आढळलेले आहेत. मोठी राजकीय अपडेट आपण बघतो आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्याबद्दलची सगळ्यात मोठी बातमी आहे. संजय राऊत यांना पंधरा दिवसांची कैद सुनावण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच पंचवीस हजारांचा दंडही संजय राऊतांना ठोठावण्यात आलेला आहे. मेधा किरीट सोमय्या किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा किरीट सोमय्या यांनी संजय राऊत यांच्या विरोधामध्ये अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलेला होता आणि त्या प्रकरणाच्या सुनावणीमध्ये आता संजय राऊत यांना पंधरा दिवसांची कैद सुनावण्यात आलेली आहे. संजय राऊत यांच्याबद्दल ही मोठी अपडेट आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी विक्रांत शिंदे सध्या आपल्या सोबत आहेत. विक्रांत, मोठी बातमी म्हणून याकडे बघावं लागेल. संजय राऊत यांना पंधरा दिवसांची कैद सुनावण्यात आली आहे. कशी सगळी प्रक्रिया झाली, काय आरोप हे मेधा सोमय्या यांच्याकडनं करण्यात आलेले होते, काय नेमकं हे प्रकरण आहे?
खरं तर संजय राऊत यांच्या विरोधातला हा अब्रू नुकसानीचा जो खटला आहे तो मागच्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. अगदी नऊ जुलैला सुद्धा याआधी सुनावणी पार पडली होती. त्यानंतर आज जी सुनावणी पार पडली त्या संदर्भात त्या सुनावणीमध्ये या संदर्भातला हा निर्णय देण्यात आलाय. पंधरा दिवसांच्या पंधरा दिवसांची कैद अशा प्रकारचा निर्णय निर्णय हा या खटल्यावर देण्यात आलेला आहे. मात्र आता जे आणखी काही पर्याय समोर असतील असं ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांचं म्हणणं आहे. मात्र आता ते पर्याय नेमके काय असणार आहेत, न्यायालयीन प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कारण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आता संजय राऊत हे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये नेमकं कशा प्रकारे पुढे जातात आणि या पंधरा दिवसांच्या कैदेच्या शिक्षेचं नेमकं पुढे जाऊन काय होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गुरुप्रसाद.
विक्रांत, कोर्टानं संजय राऊत यांना पंधरा दिवसांची कैद सुनावलेली आहे, मात्र यानंतर आता संजय राऊत यांच्या समोर नेमके काय पर्याय दिसत आहेत? विक्रांत यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. संजय राऊत अब्रू नुकसानीच्या खटल्यामध्ये दोषी आढळलेले आहेत. संजय राऊतांना पंधरा दिवसांची कैद सुनावण्यात आली.
मीही त्यांना शेक हँड करताना आम्हाला सांगावं की हो, हे अमित शाह आहेत, त्यांनी माझी माफी मागितली आहे की माझ्या घरावर हल्ला केला, माझ्या नातवंडांना दूध दिलं नाही, माझी बायकोची अश्रूंची किंमत अमित शहानी आमच्या घरात येऊन फेडली म्हणून मी त्यांना हँडशेक करतोय. अरे बायकोच्या अश्रूची किंमत काय माहिती, एका महिलेला तिचं दुःख माहिती आहे, काय दुःख असतं, काय लढली आहे मुश्रीफ साहेबांची बायको, मान गए उसको. मी त्या महिलेबद्दल नेहमीच माझ्या आयुष्यात नेहमीच अभिमान वाटे. औरत हो तो ऐसी, बीवी हो तो ऐसी, दादी हो तो ऐसी. काय लढली आहे ते ईडी सीबीआयशी, मान गए.
अजितदादांना काल एका कार्यक्रमामध्ये बोलताना असं म्हटलं की शरद पवार माझे मोठे काका आहेत, मी त्यांना काय बोलणार, मी त्यांच्या डोळ्यात डोळे घालूनही पाहू शकत नाही, मी मान खाली घालेन. काल एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात बोलत होते.
मला नाही माहिती याच्यातलं काही, म्हणजे कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये काय बोलले.
एकंदरीतच मागच्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीनं वक्तव्य शरद पवारांसंदर्भात त्यांनी केली, अनेक वेळा पक्ष फुटल्यानंतर ज्या काही घडामोडी घडल्या त्यांची चर्चेत होती. असं असताना त्यांचं हे स्टेटमेंट खूप महत्वाचं आहे की त्यांच्या डोळ्यात डोळे मी घालू शकत नाहीये, ते जर समोर आलं तर मी माफ करू.
मला नाही माहिती आता, म्हणजे मी तुमच्याचकडून ऐकते.
याच कॉन्क्लेव्हमध्ये अजितदादांनी खंत व्यक्त केली. ते म्हटले की मी प्रत्येक वेळी उपमुख्यमंत्री पदापर्यंतच पोहोचतो, मी पुढे जात नाही. एकीकडे अजित पवार आता मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न पाहत आहेत, तर पण प्रत्येक वेळी त्यांना तिकडे स्टॉप दिला जातो. कसं बघतात या घटनेकडे आणि आता पुढचा प्रवास कसा?
मला नाही माहिती, दुसरे का घर में क्यों झाकू मैं? मलाच एवढं काम आहे. माझ्या मतदारसंघात निधी येत नाही, महाराष्ट्रामध्ये महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, सोयाबीनला भाव नाही, कांद्याचा प्रश्न.
तर सुप्रिया सुळे प्रसारमाध्यमांशी विविध मुद्द्यांवरती बोलत होत्या. या क्षणाची मोठी अपडेट आपण बघतोय.